लाग नगर विधानसभेची जागा आपल्या हक्काची आहे अहमदनगर शहरात डॉक्टर अनिल आठरे यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं यावेळी बोलताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्यातर्फे अहमदनगर जिल्ह्यात सत्तावीस सप्टेंबरला शिवराज्य यात्रेचं आगमन होत आहे शहरातील नंदनवन लॉन या ठिकाणी सकाळी साडे दहा वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती देत या प्रसंगी नामदार जयंतराव पाटील खासदार सुप्रिया सुळे खासदार अमोल कोल्हे खासदार निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत ही शिवस्वराज्य यात्रा संपन्न होणार असून या यात्रेला नगरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आठरे यांनी केलंय तसेच या पत्रकार परिषदेत बोलताना अनिल आठरे यांनी सांगितलं की शरद पवार यांनी मला कामाला लाग नगर विधानसभेची जागा आपल्या हक्काची आहे असा शब्द दिलाय अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे उद्या जी इथ यात्रा येणार आहे त्यामध्ये मुख्यतः जयंत पाटील साहेब नंतर डॉक्टर कोल्हे सुप, कदाचित सुप्रियाताई सुळे येतील ही यात्रा नंदनवन लॉन्स नवीन टिळक रोड इथं सकाळी साडे दहा वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने यावं आणि ह्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरद प चंद्र पवार गट याला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे आजकाल आपल्याला माहिती आहे का आता दीड महिन्यात इलेक्शन येणार आहेत विधानसभेचे आणि ही सगळी तयारी चाललेली आहे विधानसभेच्या इलेक्शनसाठी नगर शहर हे महाराष्ट्रातलं एक मोठं विधानसभाचं क्षेत्र आहे नगर शहराची जी आज दशा आहे ही प्रत्येक नगर शहरवासियांना माहिती आहे आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही आहे असे परिस्थिती आहे नगर शहराचं कोणचं पण प्रॉ विषय घेतला आपण या प्रॉब्लेम घेतला तर तो कधी न मिटणारा प्रॉब्लेम आहे मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे मलाच पवारसाहेबांनीच स्वतः सांगितलं की तू तुझ्याशिवाय तु तु पर्याय नाही आणि तू कामाला लाग हे आ, ही ती जागा जी आहे ही आपली हक्काची जागा आहे इथं कदाचित दुसरे पक्ष ही जागा मागतील पण ही आपली हक्काची जागा असल्यामुळं आपण ही काही सोडणार नाही तर तू तु इथं तुम्ही इथं कामाला लागा आणि काम सुरू करा त्याप्रमाणे जवळजवळ हे आम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आम्ही चार महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे मला पक्षाची पक्षाच्या जो टॉपमोस्ट पर्सन आहे शरदचंद्र पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे जेव्हा त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे आणि मला एकशे एक टक्के मलाच सीट हे मिळणार आहे इथलची टिक तिकीट आणि तिकीट मिळालं आपलं नाही मिळालं तर काय करणार आणि कसं करणार ही जर तरची गोष्ट आहे ती काय आता अजून आम्ही काय त्याच्याबद्दल विचार पण केला नाही आणि तसा विचार पण आमच्या डोक्यात आलेला प्रतिनिधी आकिज सय्याद न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर राम एजन्सी सादर करत आहे सॅमसंग बिग टीव्ही फेस्टिवल ऑफर ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर त्वरा करा ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूम मध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध शाखा मार्केट यार्ड नवी पेठ आणि सावेडी अहमदनगर सेलिब्रेट न्यू एरा इन एंटरटेनमेंट